देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. एतान पापमेवाश्रयेत, एतान पापमेवाश्रयेत या पदावरती दासोपंत भाष्य करतायत. श्लोक आहे, निहत्य धार्तराष्ट्रान का प्रीतिस्या जनार्दन पापमेवाश्रयेदस्मान हत्वैताना ततारिणा. यातल्या एतान पापमेवाश्रयेत, पापे आश्रयिती ययाते मग तो बोलू काये आमुते मारवले आपुले न हाते ऐसे होईल. ययाची शरीरे सकळे महापापा होती स्थळे गोत्रवधा आगळे कवणे दुरित. आता आतताई गोत्रघ्न हे न पडे यया अभिधान परलोक प्राप्ती ना वदन इहलोकी दावाया. ते आमुचे सर्व चुकले अयश ययाते लागले ऐसे होईल येणे काळे भरवसेन. अर्जुनाच्या मनामध्ये विविध शंकांचे तरंग उठतायत आणि दासोपंत अर्जुनाच्या तोंडून तुमच्या माझ्या मनातल्या या शंका गीतार्णवाच्या या भाष्यामध्ये सांगतायत. एतान पापमेवाश्रयेत, पापानी आश्रय घेतलेले हे लोक, एतान हे कोण? पापे आश्रयती ययाते. आतताई या शब्दावरती भाष्य करताना त्यांनी ती सगळी पापं एकदा त्याचं आवर्तन करून ऐकवलं भगवंताला. खरं म्हणजे भगवंताला माहिती नाहीये का? तर माहिती आहे. पण हे कोणासाठी आहे? तर तुम्हाला मला पुन्हा एकदा त्याची आवृत्ती करून सांगायची आहे की काय काय केलं कौरवांनी लहानपणापासून. या सर्वांचा द्वेष, राग, मत्सर आणि त्यातून त्यांना मारण्याचं पाप त्यांनी अनेकदा केलं. आणि या पापाची उजळणी केल्यानंतर अर्जुन असं म्हणतो, एतान पापश्रे पापमेवाश्रये. अशा प्रकारच्या पापांनी यांचा आश्रय घेतला. पापे आश्रयती ययाते. आता खरं तर पापानी कोणाचा आश्रय घ्यावा हे सुद्धा त्या त्या जीवाच्या कर्मावर अवलंबून आहे. विदुर खरं म्हणजे चांगल्या मार्गानं, नीतिमार्गानं जाणारे होते, पण केवळ कर्मामुळे कौरवांच्या बाजूनी होते. आणि हे पाप, कर्म क्रियामाण, प्रारब्ध या सगळ्यांच्या कारणाने खरं म्हणजे हे घडत असतं. अर्जुन म्हणतो, मग तो बोलू काये आमुते, मारवले आपुलेन हाते ऐसे होईल. आपल्याच हातानं आपण मारून घेतल्यासारखं हे घडतं आहे. त्यांच्या मनात पाप येऊन त्यांनी आम्हाला मारणं काय, आणि त्यांनी युद्धाला उभं राहिल्यानंतर आम्ही त्यांना मारणं काय, घडणार काय आहे? तर आपसात आपतांना मारणं, आपल्याच लोकांना मारणं. आणि म्हणून मारवले आपुले न हाते ऐसे होईल. ययांची शरीरे सकळे महापापा होती स्थळे. महापापांचं आश्रयस्थान स्थळ झालेली ही सर्व दुर्योधनादिकांची शरीर गोत्रवधा आगळे कवणे दुरित, गोत्राचा वध करण्यासाठी कारणासाठी त्या कोणतं आणखी दुरित, कोणतं आणखी पाप वेगळं घडायला हवंय, यापेक्षा दुसरं मोठं असं आप्तवधाचं, गोत्रवधाचं पाप दुसरं नाही जे या लोकांच्याकडून, आम्हा लोकांच्याकडून घडणार आहे. आता आतताई गोत्रघ्न, गोत्राचा घात करणारे गोत्रघ्न असा शब्द ते वापरतात. आणि आतताई ते आहेतच, त्याचा वर उहापोह झालाय, त्याची पुनरुक्ती पुन्हा एकदा दासोपंत करतात. मला ख-, नेहमी असं वाटतं की दासोपंत खऱ्या अर्थानं गीतेच्या शब्दाची, पदांची फोड करून त्याचा विनियोग गीतेनं का केलाय हे सांगण्यासाठी हे भाष्य करतायत. अत्यंत उत्तम अशा प्रकारची पदांची योजना गीतेनं का केली, गीतेनं त्या शब्दाच्या मागचं वापरण्याचं गीतेचं काय प्रयोजन आहे, हाच शब्द का वापरला, तर त्याच्यावरती दासोपंत मोठ्या सूक्ष्म पद्धतीनं अ, भाष्य करतात आहे. अर्जुनाच्या तोंडून हे सगळं वदवत असताना आतताई हा शब्द का वापरला, पापमेवाश्रये दस्मान असं का वापरलं, तर ह्या सगळ्याची उकल, त्यालाच तर भाष्य म्हणतात, किंवा तुमच्या माझ्या लोकांच्या पर्यंत हे पोचवणं की गीता असं म्हणते, पण का म्हणते, तिला काय सुचवायचंय, शब्द का वापरलाय, या शब्दाच्या मागे भूमिका काय आहे, हे गीता सांगते, हे गीतार्णव सांगतं दासोपंत. आणि ते असं म्हणतात की आता आतताई गोत्रघ्न हे न पडे यया अभिधान, हे असं नाव नाही का पडणार की हे गोत्रघ्न आहे, आतताई आहे. इतकंच नव्हे तर वर उल्लेख केल्याप्रमाणे परलोक प्राप्ती ती तर नाहीच, ना वदन इहलोकी दावावया, परलोकाची प्राप्ती तर नाहीच, पण या सृष्टीवर इहलोकात सुद्धा तोंड दाखवायला जागा उरू नये इतकं मोठं आतताई महापाप आम्हा लोकांच्याकडून, कौरवांच्याकडून हे घडतं आहे. ते आमुचे सर्व चुकले, आमची सगळ्यांची फार मोठी चूक झाली आहे. अयश यया ते लागले, ऐसे होईल येणे काळे भरवसेन, हे असं काही घडेल असं मनातही आलं नाही. आतापर्यंत आम्हाला अपयश लाभलं आणि जेणेकरून हा प्रसंग आत्ता ओढवलेला आहे.
ऐसे अर्जुनाचे बोलणे असं म्हणून दासोपंत पुढे काय निरूपण करतायत, त्याचं एक पारमार्थिक सुंदर रूपक किंवा त्याचा पारमार्थिक मतितार्थ, ते त्याला असं म्हणतात की याचा परमार्थ काय आहे, परम अर्थ, अशा प्रकारचा अर्थ दासोपंत पुढे सांगतायत. आपण उद्या बघूया. आज इथेच थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.